दरम्यान मनोज जरांगेंसंदर्भातलीच एक महत्त्वाची बातमी आहे. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी सरकारला दिलेलं अल्टिमेटम आज संपणार आहे. त्यामुळे सरकारनं आज मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तसंच सरकार मराठा आरक्षणावर काय भूमिका घेणार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगेंची शांतता रॅली आज संभाजीनगरमध्ये पार पडणार आहे आणि आजच्या रॅलीमधून जरांगे पाटील समाजाला काय आवाहन करतात, आपली काय भूमिका स्पष्ट करतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सरकारचा हा पेच आता आणखीनच वाढलेला आहे. एकीकडे विधान परिषदेचा विजय साजरा करायचा की दुसरीकडे मराठा समाजाच्या या सगळ्या रोषाला सामोरं जायचं असा पेच सध्या सरकार समोर आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर आरक्षणासंदर्भातला निर्णय घेणं सरकारला भाग पडणार आहे. त्यामुळे सरकार आता या संदर्भातला काय निर्णय घेतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे ओबीसी समाज सुद्धा या पार्श्वभूमीवर आक्रमक आहे. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नका अशी ओबीसींची मागणी आहे. दुसरीकडे मराठे म्हणतात आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवंय. त्यामुळे सरकार समोर हा मोठा पेच प्रसंग निर्माण झालाय.